गेलेले आहे आणि निलेश वाघमारेने जे शालार्थ आयडीचा एक फंडा वापरलेला आहे, तो फंडा असा आहे की तुम्हाला अप्रुव्हलची गरज नाही, शिक्षण उपसला संचालकाच्या शालार्थ आयडीची गरज नाही, सगळे सगळे अधिकार या निलेश वाघमारेने घेतले आपल्या हातामध्ये आणि अनेक शिक्षकांच्या शालार्थ आयडिया तयार केल्या. आपल्या नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सहाशे शिक्षक त्याच्यामध्ये भरकटले गेलेले आहेत. मित्र हो, जीवनामध्ये दोन आनंद होत असतात माणसाला. एक नोकरी लागतानाचा आनंद असतो, जॉईन होतानाचा, आणि दुसरा होत असतो सेवानिवृत्ती होत असतानाचा. या आनंदाच्या भरात नोकरी लाग-
जिथं काहीच नसेल त्या शिक्षकांना मात्र वाटते. इथे सुनील सुनील गोवर्धन हे कुठून आलेले आहे, यांना हायकोर्टाने त्यांना दिलेला आहे. यांच्या दोन शालार्थ आयडी झालेल्या आहे. पण एक शालार्थ आयडी जी पहिलीची होती डायरेक्टर लेवलची होती, डायरेक्टरची लेवलची शालार्थ आयडी त्यांनी काय करायला पाहिजे, गोठवायला पाहिजे, परंतु त्या शालार्थ आयडीवर कोणीतरी पगार घेत आहे. आणि मग या डेप्युटी डायरेक्टरनी त्यांची दुसरी शालार्थ आयडी म्हणजे कोणाच्या आदेशानुसार, हायकोर्टाच्या निर्देशानुसार यांची दुसरी शालार्थ आयडी केली. त्यांना सगळ्या प्रकारचे कंपन्सेशन मिळालेले आहे. आणि आता ते हे म्हणतात की बा तुम्हाला त्यांनी दाखवलं म्हणजे जे गेडाम होते ना, गेडामनी दोन महिन्याचा पगार काढला. आता जे शरदचंद्र शर्मा आलेले आहे, या शरदचंद्र शर्मा म्हणतात की बाबा यांच्या आयडिया आहे याच्यामध्ये थोडंसं मला डाऊट आहे, होईल ना त्यांचं होईल क्लिअर, कारण कोर्टाचे आदेश आहे त्यावेळी त्यांची एनओ.